तुमच्या जीवाला जीव देतो. तुमच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये घराघरात जातो, गावागावात जातो, आमदारकीच्या निवडणुकीत पण तेच करतो. माझा उमेदवार कसा चांगला आहे हे सांगतो आणि मतं मिळवतो, तुम्हाला निवडून देतो. फक्त त्याची एवढीच अपेक्षा. आणि मी सांगतो नेहमी, कार्यकर्त्याला जपलं पाहिजे. तो जेव्हा अडचणीत आहे, तो जेव्हा संकटात आहे, त्याला हॉस्पिटलची मदत असेल, पोलीस स्टेशनची मदत असेल, कोर्टाची मदत असेल, काही पारिवारिक संकट आलं तर मात्र त्याच्या संकटात उभं राहण्याचं काम माझ्या सकट आपल्या सर्व नेत्यांनी केलं पाहिजे. हीच भावना त्या कार्यकर्त्याची असते. हे तुम्ही करा, सगळ्यांनी हे करा. तो कार्यकर्ता तुमच्यासाठी अहोरात्र घरादारावर तुळशी पात्र ठेवून शिवसेना या चार अक्षरासाठी मरमर करतो, मेहनत करतो, सत्ता मिळवून देतो. हेच अगोदरच्या लोकांना जमलं नाही आणि समजलं नाही, कळलं पण वळलं नाही, मला माहीत नाही, पण कार्यकर्त्याच्या भावना काय आहेत हे ओळखलं पाहिजे. आणि म्हणून माझ्या हे पत्रकार लोक, जरा तुम्ही माझे बांधव, तुम्ही खाली बसले तर माझ्या बहिणी मला दिसतील. हां, तुमचे कॅमेरे सेट आहेत ना एकदम, काय चांगले आहेत, माझे लाडके पत्रकार भाऊ चांगले आहेत. आणि म्हणून या ठिकाणी.